पुण्यात मुसळधार पाऊस बरसतोय. शहरातील अनेक भागात छातीभर पाणी साचलेलं आहे. तर डेक्कन रोड, सिंहगड रोड, बावधन भागात घरं पाण्याखाली गेलेली आहेत. पुण्यातील वाघोली, कात्रज, साईनगर भागात पाणीच पाणी पाहायला मिळतंय. तर मुसळधार पावसामुळे पुण्यातील शाळांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली.
आलेले तिकडे.
पिंपरी चिंचवड, भोर, वेल्हा, मावळ, मुळशी, खडकवासला परिसरातील शाळांनाही सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. ही बातमी आपण पाहतोय पुण्यातून आणि जे दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय त्या दृश्यामध्ये पुण्यात पावसाच्या पाण्यानं कशा प्रकारे हाहाकार माजलाय हे आपण पाहू शकतो. हा दुचाकी स्वार जो दुचाकी ढकलून घेऊन जातोय ती दुचाकी जवळपास पाण्याखाली गेलेली आहे. माणसांच्या कमरेपर्यंत पाणी आल्याची ही दृश्य आपण पाहतोय. तर घरात सुद्धा पाणी शिरलेलं आहे. घरं पाण्याखाली गेल्याची परिस्थिती, घराचं पार्किंग पाण्याखाली गेल्याची परिस्थिती या दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहू शकतो. हे दृश्य आपण पाहतोय पुण्यातील. पुण्यामध्ये पावसाचा हाहाकार पाहायला मिळतोय. पुण्यात तुफान आलंय आणि त्यामुळे संसार पाण्यात गेलाय असं म्हणावं लागेल. ही चारचाकी वाहनाची दृश्य आपण पाहतोय, जे वाहन बंद पडलंय आणि म्हणून धक्का मारून ते वाहन घेऊन जावं लागतंय. खरं तर पुराच्या पाण्याचा किंवा पावसाच्या पाण्याचा फटका हा सर्वसामान्यांच्या जीवनावर होत असतो, सर्वसामान्यांच्या जीवनाला फटका बसत असतो आणि तशीच दृश्य आपण पाहतोय.
जाण्याची जी गरज आहे ते आता होऊ शकणार नाही, कारण पाणी जे बोटमधूनच हे सगळं मदत कार्य आहे ते सुरू आहे.
जनजीवन हे विस्कळीत झाल्याची दृश्य आपण पाहतोय.
मात्र पाऊस काही कमी होत.
हे दृश्य आपण पाहतोय, बचाव कार्य सुरू आहे, मदत कार्य सुरू आहे. ही सहा दृश्य आपण आत्ताच्या घडीला पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. पहिली दृश्य ही पुण्यातील डेक्कन रोड परिसरातील आहेत.
ABP माझावाले आलेले तिकडे.
दुसरी दृश्य सिंहगड रोड परिसरात, जिथे रस्ता दिसेनासा झालाय, रस्त्यावर अक्षरशः पाण्याची नदी वाहते असं म्हणावं लागेल. तिसरी दृश्य ही बावधनमधली आपण पाहतोय, पाणीच पाणी पाहायला मिळतंय. वाघोलीमध्येही काहीशी तशीच परिस्थिती, कात्रजमध्येही तशीच परिस्थिती पाहायला मिळते. तर साईनगर परिसरामध्ये बचाव कार्य सुरू झाल्याचे दृश्य आपण पाहतोय.
ABP माझावाले आलेले तिकडे.
प्रतिनिधी बालाजी सध्या पुण्यातून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याकडून अधिकची माहिती घेऊया. बालाजी, काय नेमकी आता पुण्यात परिस्थिती आहे? तुम्ही पुण्यातल्या नेमक्या कोणत्या भागात आहात? किती पाणी आहे? नागरिकांच्या भावना काय आहेत?
हे सिंहगड रोड परिसर आहे. साई सरिता नावाच्या या सगळ्या सोसायटी आहेत. वडगाव बुद्रुक मधलं हे सगळे चित्र आपण पाहतोय. माझ्या पाठीमागं पाहिलं तर हे सगळे रेस्क्यू टीम आहे. ते रेस्क्यू टीम काम करत आहे. पाणी जे आहे ते आता कमरेपर्यंत आलेलं आहे. सोसायटीमधले अनेक लोक जे आहेत ते मध्ये अडकलेले आहेत. काही जणांना रेस्क्यू टीम मदत करत आहे, बाहेर काढत आहे. अनेक वृद्ध, महिला, बालक या ठिकाणी अडकले असल्याची माहिती आहे. महापालिकेचे आयुक्त या ठिकाणी येऊन गेले, मात्र परिस्थिती काही आटोक्यात येताना दिसत नाही. एक रेस्क्यू टीम आहे जी या ठिकाणी काम करते आहे, नागरिकांना बाहेर काढते आहे. मात्र पाण्याची पातळी जी आहे ती सातत्याने वाढताना पाहायला मिळते आणि त्यामुळे चिंता वाढलेली आहे. नागरिक मोठ्या प्रमाणात मध्ये अडकलेले आहेत.
त्यांच्या जेवणाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था करण्याचं प्रशासन म्हणतंय, मात्र ती कशी करणार हा देखील प्रश्न आहे आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मदतीची गरज आहे जी सध्या आपल्याला पाहायला मिळत नाहीये. जे अधिकारी कर्मचारी आहेत ते अपुरे पडत असल्याची सगळी परिस्थिती जी आहे ती सध्या पुण्यात पाहायला मिळते. पुण्यातल्या विठ्ठलवाडी मंदिराचं सुद्धा आता पार पाणी जे आहे ते भिंतीपर्यंत आलेलं आहे आणि अशी सगळी परिस्थिती जी आहे ती पुणे शहरात आहे आणि भयानक आहे, अशी सगळी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. विक्रांत.
बालाजी, खरं आहे तुम्ही जसं म्हणताय त्याप्रमाणे रेस्क्यू टीम ही मदत करते, मदत करण्याचा प्रयत्न करते, मात्र रेस्क्यू केल्यानंतर त्यांना कोणत्या सुरक्षित जागी स्थलांतरित केलं जातंय? बालाजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का? माझा प्रश्न असा आहे की हे जे नागरिक अडकलेले आहेत सोसायट्यांमध्ये त्यांना रेस्क्यू टीमच्या मार्फत मदत केली जाते, मात्र रेस्क्यू केल्यानंतर त्यांना नेमकं कोणत्या ठिकाणी स्थलांतरित केलं जातं या संदर्भातली काही माहिती मिळते का?
इथं जे मंदिरं आहेत, शाळा आहेत त्या ठिकाणी त्यांना नेण्यात येते, मात्र रेस्क्यूचं जे प्रमाण आहे ते अतिशय कमी असल्यामुळं तेवढी काही अजून आवश्यकता भासत नाहीये की त्यांना कुठं ठेवावं, कारण इथले जे नागरिक आहेत आजूबाजूचे ते सुद्धा मदत करतायत, स्थानिक नागरिकांना मदत करतायत आणि जे सुरक्षा व्यवस्थेचे जे जवान आहेत ते सुद्धा आपल्याला आता या ठिकाणी पाहायला मिळत आहेत की जे आपत्ती व्यवस्थापनमध्ये काम करतात त्यांचे सगळे कर्मचारी अधिकारी जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत आणि मदत करण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. आपल्याला पाहायला मिळतंय की पाणी मात्र वाढलेलं असल्यामुळे ही सगळी जी परिस्थिती आहे ती उद्भवलेली आहे. पावसाचा पाण्याचा विसर्ग जो आहे तो मात्र थांबताना दिसत नाही आणि त्यामुळे नागरिकांना अडचणी होत आहेत. महिलांना, बालकांना बाहेर काढून इथल्या जवळच्या सार्वजनिक मंदिर, समाज मंदिर किंवा शाळा यामध्ये ठेवण्याचं काम प्रशासन करतंय आणि काही शेजारी पाजारी जे आहेत ते सुद्धा त्यांना मदत करतायत. अशी सगळी परिस्थिती सध्या इथं आहे. विक्रांत.
खरंय बालाजी, तुम्ही म्हणताय तसं खरं तर रेस्क्यू टीम्स ज्या आहेत त्या वाढवण्याची किंवा रेस्क्यू टीम्सची जी क्षमता आहे ती वाढवण्याची आणखी गरज आहे असं तुम्ही म्हणताय. सतर्क राहण्याचे प्रशासनाला त्यांनी निर्देश सुद्धा दिले. पुण्यात तुफान पाऊस सुरू आहे आणि अनेक घरांमध्ये पाणी सुद्धा शिरलेलं आहे आणि याच पार्श्वभूमीवर पुण्याचे पालकमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या परिस्थितीचा आढावा घेतलाय आणि अधिकाऱ्यांना मदत कार्याचे निर्देश दिलेले आहेत. पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार यांच्याकडे जाऊया. बालाजी, माझा प्रश्न असा होता की तुम्ही ज्याप्रमाणे म्हणताय की आणखी मदत कार्य पोहोचण्याची गरज आहे, त्याप्रमाणे प्रशासनाकडून कोणत्या प्रकारचे निर्देश देण्यात आलेत का? म्हणजे रेस्क्यू टीम्स वाढवण्यात येणार आहेत किंवा असलेल्या रेस्क्यू टीमची क्षमता वाढवण्यासंदर्भातले काही निर्देश देण्यात आलेत का?
जी आपत्ती व्यवस्थापनाची टीम आहे, जेवढी तरी टीम सध्या इथं कार्यरत आहे, मात्र आणखी आजूबाजूच्या टीम बोलवणं गरजेचं आहे. तसा प्रयत्न प्रशासन करतंय. मात्र आपण जर दृश्यात पाहिलं तर हे बघा, हे निर्जन स्थळ असल्यासारखं वाटतं की एखाद्या नदीचं हे सगळं दृश्यरूप आपल्याला पाहायला मिळतंय. हे आता सगळे नागरिक जे आहेत ते हळूहळू बाहेर पडतायत. यांच्या घरात सुद्धा पाणी साचलेलं होतं. विचारू आपण त्यांना. काका, किती वेळ होता?
फायर ब्रिगेडचा माणूस आहे.
ओके, फायर ब्रिगेडचे अधिकारी आहेत, त्यांच्या सुद्धा काम चालू आहे. मात्र जर पाहिलं तर प्रशासनाकडून जी सतर्कता करणं गरजेचं आहे ते सध्या कुठंच पाहायला मिळत नाही. त्यामुळे नागरिकांची चिंता वाढलेली आहे. पाणी वाढतंय, पाण्याचा प्रवाह वाढतोय आणि नागरिकांना बाहेर पडता येत नाहीये. आपल्या पाठीमागं जर पाहिलं तर तिकडं महिला आहेत, पुरुष आहेत, अनेक गाड्या आहेत आणि ही सगळी जी गल्ली आहे ती गल्ली जलमय झाली आहे. समुद्रासारखं सगळं स्वरूप आहे. ज्या तुम्ही भागात पाहाल त्या भागात पाणीच पाणी आपल्याला पाहायला मिळते. इथले नागरिक जे आहेत ते आणखी बाहेर पडायला तयार नाहीयेत. प्रशासन, फायर ब्रिगेडचे अधिकारी, सगळे जे आपत्ती व्यवस्थापन आहे ते सगळे काम करत असल्याचा दावा करतायत, मात्र नागरिक बाहेर पडत नसताना आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे ही सगळी परिस्थिती आहे ती पुण्याची गंभीर बनलेली आहे. विविध राजकीय नेते टीका टिप्पणी करण्यापेक्षा या सगळ्यावरती काम करणं गरजेचं आहे आणि नागरिकांचा जीव वाचला पाहिजे, नागरिकांच्या ज्या हाल अपेष्टा आहेत त्या कमी झाल्या पाहिजे, त्यांना लवकरात लवकर सुरक्षित स्थळी आणलं पाहिजे. ही सगळी जी प्रक्रिया आहे ती प्रशासनानं लवकर करणं गरजेचं आहे असं इथले सगळे नागरिक आता म्हणत आहेत. विक्रांत.
अगदी खरं आहे बालाजी, तुम्ही ज्याप्रमाणे माहिती देताय त्याप्रमाणे मदतीचा ओघ हा आणखी वाढला पाहिजे, कारण पुण्यातली परिस्थिती पाहता पुण्यातल्या नागरिकांचं जीवन हे विस्कळीत झालेलं आहे आणि त्यामुळे मदतीचा ओघ वाढला पाहिजे. राजकीय नेत्यांनी या टीका टिप्पणी न करता लक्ष घालणं गरजेचं आहे असे म्हणावं लागेल. तर ही दृश्य आपण पाहतोय पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर. एकीकडे उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री असलेले अजित पवार हे आढावा घेत आहेत, फोनवरून अधिकाऱ्यांशी संपर्क साधतायत, नागरिकांना मदत करण्याचं आवाहन त्यांच्यामार्फत केलं जात आहे. तर दुसरीकडे पुण्यातली जी परिस्थिती आहे, कशा प्रकारे रेस्क्यू टीम काम करते, बोटीमध्ये बसून नागरिकांना कशा प्रकारे रेस्क्यू केलं जात आहे या संदर्भातली ही दृश्य आपण पाहतोय.
ABP माझावाले आलेले आहे तिकडे.
आणि ही सहा दृश्य आपण पाहू शकतोय टीव्ही स्क्रीनवर, ज्यामध्ये डेक्कन रोडचा परिसर आपण पहिल्या दृश्यात पाहतोय, जिथे पाणीच पाणी रस्त्यावर साचलेलं पाहायला मिळतंय, गाड्या अक्षरशः पाण्याखाली गेल्यात. दुसरीकडे सिंहगड रोडचा परिसर, जिथे कमरे एवढं पाणी आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्या कमरे एवढ्या पाण्यातून लोक मार्ग काढतायत. तिसरीकडे बावधनच्या परिसरातील हे पाणी, जिथे आपल्याला रस्ता पाहायलाच मिळत नाहीये, रस्त्यावर केवळ पाणी साचले आणि पाण्याच्या नद्या वाहत आहेत असं म्हणावं लागेल, अशा प्रकारची ही परिस्थिती.
ABP माझावाले आलेले तिकडे.
वाघोलीतली ही दृश्य आपण पाहतोय, पाण्यामधून गाड्यांना, वाहन चालकांना मार्ग शोधावा लागतोय आणि अशा प्रकारे प्रवास करावा लागतोय. तर कात्रजमध्ये सुद्धा काहीशी तशीच परिस्थिती पाहायला मिळते. साईनगरच्या परिसरात अगदी छातीपर्यंत पाणी साचल्याचं आपण पाहतोय.